कारण का आम्ही सगळे, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी महापौर, माजी आजी स्टँडिंग कमिटी चेअरमन. तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालकमंत्री ह्या नात्याने सरसकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नका.
जो अन्याय झाला नाही, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही. डीपीडीसीचं निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेला नाही. त्यामुळे आपल्यावर अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे.
नाही साहेब, साहेब, नाही
मुळात मुळात
आमच्यावर नाही, लोकांवर.
नाही, काय झालं, तुमची लिस्ट जे भारतीय जनता पार्टीचे आहे, त्यांचे प्रमाण आता मंजूर झालं आहे.
पुन्हा तुमची ना आमची चाललंय तुमचं.
आमचा नाही साहेब,
नाही नाही, आपला कोणता एनकॅपचा निधी महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत, आता मला तो विषय आनंद, पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे.
त्यांच्या बंद झालं आहे.
तर कृपया ह्या बाबतीत DPDC मध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ असे मी तुम्हाला विनंती.
थोडं माझी भावना ऐकून घ्या एकच मिनिट ताई.